नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याची. ठाण्याची जागा शिवसेनेकडे येईल का हा सवाल आता उपस्थित होतोय, कारण धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. ठाण्यामधील मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे सूचक वक्तव्य केलंय. धनुष्यबाणाला मत म्हणजेच मोदींना मत असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आलं. त्यामुळे ठाण्याची जागा ही शिवसेनेकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत असं वक्तव्य ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ठाण्यामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये बोलत असताना त्यांनी हे सूचक वक्तव्य केलंय.
आपल्याला मी एवढंच सांगतो की येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना आपल्याला पुन्हा प्रधानमंत्री करायचंय. तुमचं एक मत, तुमचं धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत, एवढं लक्षात ठेवा. महायुतीला मत म्हणजे मोदी साहेबांना मत.
तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
शिवसेनेच्या वतीने रविवारी ठाण्यामध्ये सखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाच्या माध्यमातून शिवसेनेने महिला शक्ती प्रदर्शन जे आहे ते ठाण्यामध्ये घडवून आणलेलं पाहायला मिळालं. याच संपूर्ण शक्ती प्रदर्शनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हजेरी लावली आणि मुख्यमंत्री हे महिलांना संबोधित करत असताना एक सूचक वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलेलं पाहायला मिळालं. ठाणे लोकसभा ही जागा या जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये, मात्र या जागेचा तिढा सुटला असल्याचा एक संकेत मुख्यमंत्र्यांनी भाषणातून दिलेला आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजेच मोदीला मत अशा प्रकारचं एक सूचक वक्तव्य केलेलं आहे आणि ठाण्यातील महिलांना धनुष्यबाणाला मत देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ही जागा आता बीजेपी ज्या जागेवरती दावा करत होती ती जागा शिवसेनेला सुटल्या असल्याचं संकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मेळाव्यातून दिलेला आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.